नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त ऊसतोड कामगार, विद्यार्थी व भक्तांसाठी खाऊ व प्रसाद वाटप, शरद निकम यांचा स्तुत्य उपक्रम. वाळवा तालुक्यातील सामाजिक बांधिलकी जपणारा एक आदर्श उपक्रम नुकताच पार पडला. टायगर ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप वाळवा तालुका उपाध्यक्ष तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघ सातारा जिल्हा उपाध्यक्ष शरद निकम यांच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत ऊसतोड कामगारांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य आणि खाऊ देण्यात आला. त्याचप्रमाणे भक्तिगड मच्छिंद्रनाथ डोंगरावर महाप्रसादाचं आयोजन करून सर्व भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच ऐतिहासिक किल्ले मच्छिंद्रगडावर लाडवांचा प्रसाद वाटपही करण्यात आला. यावेळी समाजकार्यात पुढाकार घेणारे रमेश पवार व संतोष पवार यांचा नाथ महाराज यांचा फोटो देऊन सत्कार करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना टायगर ग्रुपचे पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शरद निकम यांनी सांगितलं की सामाजिक कार्यातूनच व्यक्तीचा खरा वाढदिवस साजरा होतो. पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या प्रेरणेनेच हा उपक्रम राबवला. या उपक्रमामुळे समाजात सेवा, एकता आणि सहकार्याचा संदेश देण्यात आला असून उपस्थितांनी शरद निकम यांच्या या स्तुत्य कार्याचे कौतुक केले.
महाराष्ट्र राज्याचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज येथे जे अन्नदाते पवार साहेब आहेत, त्यांना मच्छिंद्रनाथाचा फोटो व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तरी टायगर ग्रुपचे आमचे गावचे अध्यक्ष शरद निकम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ऊसतोड कामगारांना संसार सट व त्यांना पाण्याचे वाटप व त्यांना जे त्यांच्या संसाररूपी जे वस्तू आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच त्यांनी अनाथ आश्रम जे मूकबधीर विद्यार्थी आहेत त्यांनी खाऊ वाटपाचं त्यांनी काम केलेलं आहे. तरी त्यांच्या त्यांच्या हातातून समाजसेवा चांगल्या प्रकारची होत आहे. तसेच भाऊ, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमच्या किल्ले मच्छिंद्र ग्रामपंचायतच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.